संगमेश्वर येथून मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करताना कसबा हे गाव लागले. कर्णेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आपसुकच माझी पावले एका ऐतिहासिक जागेकडे फिरली. हे तेच ठिकाण होते ज्या ठिकाणी स्वकीयांच्या फितुरीमुळे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाने धोक्याने पकडले होते. मी 2 वर्षापूर्वी या दुर्दैवी जागेला भेट दिली होती, पण तरीही पावले पुन्हा या ठिकाणी फिरली. महाराजांना ज्या सरदेसाई वाड्याजवळ पकडले त्याच्या मागूनच एक पायवाट जाते आणि त्या पायवाटेने जाताना आपल्याला काही उद्ध्वस्त अवस्थेत असलेली मंदिरे दिसतात. मंदिराची अवस्था खूपच बिकट आहे. जेव्हा मुघलांनी महाराजांना या जागेवर कैद केले होते तेव्हा जेवढे शक्य होईल तितकी या ठिकाणी असलेली मंदिरे फोडण्यास सुरुवात केली. ह्या भग्न अवस्थेत असलेल्या नंदीकडे पाहून मनात विचार आला की त्या काळात दगडांचे हे हाल होत असतील तर माणसांचे काय झाले असतील. होय, ही.